हरिओम. राजा जनक आणि सर्वज्ञानी श्री अष्टावक्र यांचा ज्ञानसंवाद. अष्टावक्र गीता, अध्याय पहिला, श्लोक सोळावा. त्वया व्याप्तमिदं विश्वं त्वयि प्रोतं यथार्थतः शुद्धबुद्ध स्वरूपस्त्वं मा गमः क्षुद्रचित्तताम. अनुवाद. हे जग तुझ्यात व्याप्त आहे, तुझ्यामध्येच गुंफलेले आहे. वास्तवतः तू चैतन्य स्वरूप आहेस, म्हणून तू स्वतःला हीन मानून क्षुद्रचित्त होऊ नकोस. विवेचन. आत्म्याचे स्वरूप स्पष्ट करून या सूत्रात अष्टावक्र जगाशी त्याचा संबंध कसा आहे ते राजा जनकाला स्पष्ट करतात. अष्टावक्र म्हणतात की तू स्वतः आत्मा आहेस, स्वतः ब्रह्मा आहेस व हे जग तुझी अभिव्यक्ती आहे. हे जग तुझ्या शक्तीने व्याप्त आहे. याचा प्रत्येक कण तुझे स्वरूप आहे, याचे स्पंदन तुझे स्पंदन आहे, याचा विस्तार तुझा विस्तार आहे, ह्याची चेतना तुझी चेतना आहे, याचे सौंदर्य तुझे सौंदर्य आहे, याची शक्ती तुझी शक्ती आहे. सृष्टीचे नियम वास्तविक तुझेच नियम आहेत. यात जे वैविध्य दिसते त्यात एक अंतर्गत एकता आहे. वैविध्य याचा अर्थ भिन्नता असा नाही, कारण ही सृष्टी त्या ब्रह्मापेक्षा वेगळी नाही, त्या परमात्म्यापेक्षा वेगळी नाही. ह्या जगाच्या वेगवेगळ्या अवयवापासून माळेप्रमाणे हे ब्रह्म गुंफलेले आहे. या सृष्टीत वैविध्य असूनही एक सामंजस्य आहे व तो एक रूप असा एक सृष्टीचा नियम आहे. त्यामुळे याच्यात एक तादात्म्य दिसून येते व ते तुझ्यात चैतन्यामुळे आहे व ते तुझ्याच चैतन्यामुळे आहे. ज्याच्यामुळे ही सारी सृष्टी आहे त्याच्यामुळे तू सुद्धा आहेस. जशी ही सृष्टी त्यापासून वेगळी नाही तसाच तू सुद्धा भिन्न नाहीस. तू सुद्धा तेच शुद्ध चैतन्य आहेस. म्हणून स्वतःला शरीर मानून क्षुद्रचित्त होऊ नकोस. सर्व पदार्थाचे केंद्रीय तत्व आत्माच आहे व आत्मा वेगवेगळा नाही, परंतु तो एकच आहे. तो सर्वात व्याप्त आहे. यामुळे सर्वात एक सूत्रता आहे. आत्म्याला भिन्न मानणे मूढता आहे. स्वतःला केवळ शरीर मानणे महाअज्ञान आहे. मूढ लोकच स्वतःला हीन समजतात. आत्मज्ञानी स्वतःला हीन समजत नाही. रामतीर्थ स्वामी यामुळे स्वतःला बादशहा म्हणत असत.
हरिओम. राजा जनक आणि सर्वज्ञानी श्री अष्टावक्र यांचा ज्ञानसंवाद. अष्टावक्र गीता, अध्याय पहिला, श्लोक सतरावा. निरपेक्षो निर्विकारो निर्भरः शीतलाशयः अगाध बुद्धिर अक्षुब्धो भवचिन्मात्र वासनाः. अनुवाद. तू अपेक्षा रहित आहेस, निर्विकार आहेस, आत्मनिर्भर आहेस, शांती व मुक्तीचे स्थान आहेस, आगाध बुद्धिरूप आहेस, क्षोभ शून्य आहेस. म्हणून फक्त चैतन्यावरच निष्ठा असू दे. विवेचन. राजा जनकाचा आत्मस्वरूपाचा बोध दृढ करण्यासाठी मुनिश्रेष्ठ अष्टावक्र सांगतात, तू आत्मा असल्यास निरपेक्ष आहेस. आत्म्याची काहीच अपेक्षा नसते. अपेक्षा तर शरीर व मनाची असते. तू विकारशून्य आहेस. भूक व तहान हे प्राणाचे स्वभाव आहेत. शोक व मोह हे मनाचे स्वभाव आहेत आणि जन्म व मरण हे शरीराचे स्वभाव आहे. आत्मा या सर्वांच्या पलीकडे आहे, कारण हे स्वभाव काही आत्म्याचे नाहीत. आत्मा केवळ द्रष्टा म्हणून निर्विकार आहे. देहाभिमानामुळे तू स्वतःला विकारी समजतोस. याच कारणाने तू स्वतःला प्रमुख अपेक्षा समजतोस. अन्यथा तू स्वतःवरच अवलंबून आहेस. आत्मा कोणावर अवलंबून नाही. तू आत्मस्वरूप असल्याने शांती व मुक्तीचे स्थान आहेस. अशांती हा तुझा स्वभावच नाही. ही हिंसा, ओढाताण, संघर्ष, अस्वस्थता, महत्वाकांक्षा, ईर्ष्या, आक्रमण सर्व राजनीती आहे, जे मनुष्याचे क्षुद्र स्वरूप आहे. मनुष्याच्या दैवी प्रतिभेचा हा दुरुपयोग आहे. याच्यात कुठेच शांती व स्वस्थता नाही. राजकारणात संघर्षच संघर्ष आहे. मग तो संघर्ष पदाचा असो किंवा पैशाचा, त्यातून काहीच फलनिष्पत्ती होत नाही. शांती व मुक्ती त्यात असू शकत नाही. हे तर आत्म्याचे गुण आहेत. तू अगाध बुद्धिस्वरूप आहेस. तुझ्यात अगाध ज्ञानसमुद्र भरलेला आहे. असे असूनही तू बुद्धिहीन असल्याप्रमाणे वागतोस. हे तुझे वागणेच तुला क्षुब्ध बनविते, अन्यथा तू क्षोभशून्य आहेस. तू स्वतःला नव्हेस तर प्रकृतीला जास्त महत्त्व देतोस, त्यामुळे तुला क्षोभाचा अनुभव येतो. अन्यथा आत्म्याला क्षोभ कुठला?
यामुळे अन्य बाबींची भ्रम सोडून तू केवळ चैतन्य स्वरूपात निष्ठावान व एकरूप हो. आत्म्याशी एकनिष्ठता असल्यास त्याचे पूर्ण ज्ञान प्राप्त होते. दुसरी उपाययोजना कामाची नाही. जे सदैव तुझ्याजवळ आहे त्याच्याशी निष्ठा असणे पुरेसे आहे. राजसत्ता व साक्षीभाव यामुळेच आत्मस्वरूपाचा बोध होईल. ओम शांती. हरिओम. राजा जनक आणि सर्वज्ञानी श्री अष्टावक्र यांचा ज्ञानसंवाद. अष्टावक्र गीता, अध्याय पहिला, श्लोक अठरावा. साकारम अनुरुत्यम विद्धि निराकारम तु निश्चलम एकतत्वोपदेशेन न पुनर्भव संभवः. अनुवाद. साकार दिसते ते निराकार आहे हे ओळख. जे निराकार आहे ते स्थिर आहे हे जाणून घे. ह्या तत्वोपदेशाचा स्वीकार केल्याने पुन्हा निर्मिती वा उत्पत्ती होत नाही. विवेचन. या सूत्रात पुनर्जन्माचे कारण स्पष्ट करत अष्टावक्र सांगतात की साकार व निराकार, जड व चैतन्यशील, स्थूल व सूक्ष्म, सृष्टी आणि परमात्मा ही सर्व चैतन्य तत्वाचीच रूपे आहेत. साकार, स्थूल, जड, सृष्टी वगैरे सर्व त्या निराकार सूक्ष्म तत्वाची अभिव्यक्ती आहे. ही साकार सृष्टी जशी दिसते तशी ती नाही. हे त्या सूक्ष्माचे प्रकट व परिवर्तित रूप आहे. त्यामुळे या रूपात एकार्थाने सत्यता नाही. आहे ते वेगळे व दिसते ते वेगळे. आज एक रूप आहे, उद्या दुसरे रूप असेल. त्यामुळे त्यावर विश्वास ठेवता येत नाही. हा सर्व भ्रम आहे, म्हणून खोटे आहे, कारण याचे रूप सतत बदलत राहावे. यामध्ये सुखदुःख यांचा जो भास होतो तो सुद्धा नित्य नाही, शाश्वत नाही. कारण वेगवेगळ्या प्राण्यांना वेगवेगळी अनुभूती येत होते. हे सर्व त्याच्या मानसिक स्थितीमुळे घडते. मन सतत बदलत राहते, म्हणून ते सुद्धा विश्वासयोग्य नाही. हे शरीर सुद्धा विश्वासयोग्य नाही. या साकार जगताशी निगडीत अनेक प्रश्न आहेत. उदाहरणार्थ, केव्हा जन्म होईल, केव्हा मृत्यू होईल, केव्हा तारुण्य येईल, केव्हा सुख व केव्हा दुःख येईल.
केव्हा कुणाशी प्रेम किंवा शत्रुत्व निर्माण होईल, केव्हा आपली माणसे परकी होतील व केव्हा परकी माणसे आपली होतील, वगैरे वगैरे. हे असे प्रश्न आहेत की ज्यांची खात्रीची उत्तरे कोणी शोधू शकलेला नाही. ज्या सृष्टीत काहीच निश्चित नाही ती खोटी व भासमान म्हटली तर त्यात काय चूक आहे? ह्या साकार जगाची कोणतीही स्वतःची सत्ता व अस्तित्व नाही. हे सर्व त्या सूक्ष्म निराकार चैतन्याचेच परिवर्तित रूप आहे. परिवर्तन हाच या साकार जगाचा स्वभाव आहे, म्हणून ते विश्वसनीय असू शकत नाही. विश्वसनीय फक्त तो परमात्मा आहे जो चैतन्यरूप, निराकार व सूक्ष्म आहे. तसेच प्रत्येक पदार्थात विद्यमान आहे. तोच स्थिर आहे, नित्य आहे. केवळ त्याच्यावरच विश्वास ठेवता येईल, कारण तो आजसुद्धा आहे व उद्यासुद्धा आहे व नंतरही राहणार आहे. सृष्टीच्या उत्पत्तीचे कारण कधी नष्ट होत नाही. सृष्टी नष्ट झाली तरीसुद्धा मूलतत्वाचे अस्तित्व कायम राहिल्याने तिची पुन्हा निर्मिती होईल. मूलतत्व कधी नष्ट होत नाही. सोने कायम असल्यावर दागिने नवे नवे होत राहतात. म्हणून जे दागिने किंवा अलंकार किंवा रूपाचे आकार नंतर होणार आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवू नकोस. त्या शाश्वत नित्य ब्रह्मावर विश्वास ठेवणाऱ्याची पुन्हा उत्पत्ती होत नाही, कारण साकार जगाविषयीची आसक्ती हे उत्पत्तीचे कारणच नष्ट होते. निराकार आत्म्याचे महत्त्व जाणून घेतले मग उत्पत्ती कशा करता? जर राजमहाल प्राप्त झाला तर झोपडीत कोण परत येणार? अष्टावक्र सांगतात, या साकार जगातून मुक्ती मिळविण्यासाठी हाच सारभूत उपदेश आहे, हेच तत्वोपदेश आहे. ओम शांती शांती शांती.